नमस्कार, मी doctor Vijaya Thakare Nandurkar from Nandurkar hospital, Pauni, district Bhandara. आज परत एका आरोग्याच्या समस्येवर आपण चर्चा करणार आहोत आणि एक मेंटल हेल्थ इश्यू आहे आणि खूप कॉमन आहे हा, पण त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करतो, तो म्हणजे पोस्टपार्टम सिंड्रोम. तर हा नेमकं काय आहे, याच्यावर आपण काय ट्रीटमेंट घेतलं पाहिजे, याचे काय सिमटम्स असतात, याच्यावर आपण बोलणार आहोत, चर्चा करणार आहोत. तर पोस्टपार्टम सिंड्रोम म्हणजे हा एक लक्षणांचा समूह आहे, एक मेंटल हेल्थ डिसऑर्डर आपण त्याला म्हणू शकतो, जे डिलेवरीनंतर किंवा आफ्टर चाइल्ड बर्थ हे महिलांमध्ये आपल्याला बघायला मिळते. तर जसं डिलिव्हरी प्रेग्नन्सीमध्ये, ड्युरिंग प्रेग्नन्सी जसं आपल्या शरीरामधले जे हार्मोन्स आहे सगळे चेंजेस होऊन जातात. इस्ट्रोजन, प्रोजेस्टेरॉन जे आहे टेन फोल्ड्स एकदम वाढून जातं आपल्या बॉडीमध्ये आणि एकदम आफ्टर डिलेवरी लगेच ते एकदम नॉर्मल लेवलला येऊन जातं. तर हे जे केमिकल चेंजेस त्या पिरियडमध्ये बॉडीमध्ये, शरीरामध्ये होतात, तर त्याच्यामुळे हा एक मानसिक जो आजार आहे हा त्या पेशंटला किंवा त्या महिलेला हा जाणवू शकतो. तर याचे अनेक लक्षणं आहेत. तर हे हो मेन मोस्टली म्हणजे हार्मोन्सचे जे चेंज झालेले असतात, सडन जे एकदम डाऊन येतं हार्मोन, त्याच्यामुळे हा आपल्याला चेंजेस बघायला मिळतात. तर याच्यासुद्धा स्टेजेस आहे. फ म्हणजे साधारण जर सुरुवातीला असेल पेशंटला तर कमी लक्षणं बघायला मिळतात, पण जर या पोस्टपार्टम सिंड्रोममध्ये पेशंटला पोस्टपार्टम डिप्रेशनमध्ये पेशंट गेला किंवा पोस्टपार्टम त्यांना पेशंटला सायकोसिसचा प्रॉब्लेम झाला, तर नक्कीच लवकरात लवकर त्याच्या ट्रीटमेंट घेणं खूप जरुरी असते. आपण पुष्कळ वेळा दुर्लक्ष करतो, त्याच्याकडे लक्षच देत नाही की तिच्या मनावर काय आघात होत आहे किंवा तिला काय होत आहे आपण हे समजून घेत नाही. मधामध्ये माझ्याकडे एक पेशंट आली होती. मी तुम्हाला जेव्हा उदाहरण देईल तेव्हा तुम्हाला समजेल की हा खूप कॉमन समस्या आहे, पण आपण त्याच्याकडे लक्ष देत नाही आणि त्याच्यामुळे महिलांना पुढे चालून खूप वेगवेगळे प्रॉब्लेम्स तयार होऊ शकतात. मधात माझ्याकडे एक पेशंट आली होती की ज्यांचं डिलिव्हरी झालेली होती आणि तिला म्हणजे ती जेव्हा माझ्याकडे आली खूप रडायला लागली. विचारलं काय झालं, तर मॅडम मी डिलिव्हरी झाली, मला एक बाळ आहे आणि मला म्हणजे मी काळजी घेऊ शकत नाही किंवा मी रात्री जागरण जागरण जसं करावं लागतं, लहान मुलं झाल्यानंतर रात्री जागरण होणार, सुशी आहे, त्यांचं ब्रेस्ट फिडिंग आहे, तर स्वतःला आपण रेस्ट देऊ शकत नाही. आणि पुष्कळ वेळा आपण बघतो की फॅमिलीमध्ये पुष्कळ वेळा काही पद्धती असतात की आफ्टर डिलिव्हरी त्या महिलेला एकाच रूममध्ये नेऊन ठेवतात, तिला बाहेर काढत नाहीत किंवा कोणासोबत जास्त बोलू चालू देत नाहीत. तर मग कुठेतरी हे कम्युनिकेशन गॅप होते, संवाद कमी होऊन जातो, मग तिला कुठेतरी लोनली फील, एकटेपणा वाटतो, खूप जास्त तिच्यामध्ये नर्वसनेस, नैराश्य वाटते त्या पेशंटला, खूप जास्त उदासीनता वाटते. खूप पुष्कळ पेशंट म्हणजे असे रडतात अक्षरशः. त्या जेव्हा माझ्याकडे आली पेशंट, ती इतकी रडत होती की मॅडम मी माझ्या बाळाकडे लक्ष देऊ शकत नाही. मग तिला स्वतःला एक गिल्ट फील होत होतं की मी एक आई झालेली आहे, मी एक आई आहे आणि आई असूनही माझ्या बाळाकडे मी लक्ष देऊ शकत नाही, तर मला जगण्यात काही अर्थ नाही, असं तिच्या फिलिंग्स तिला त्या यायला लागल्या आणि ती खूप रडायला लागली. तर हा एक म्हणजे सुरुवातीला स्टेजला हे राहतं, त्या बाळाची चिंता कराय म्हणजे तिला ते केअर करायचं नसते किंवा तिला करायचं असलं तरी ती करू शकत नाही. त्याच्यामुळे तिला मनामध्ये कुठेतरी गिल्ट फील तयार होऊन जातो. तर हे त्याचे असे सिमटम्स आहे. पण जेव्हा हे सिव्हिअर होऊन जाते, जेव्हा पोस्टपार्टम डिप्रेशनमध्ये जेव्हा पेशंट जातो, तर तेव्हा पेशंटची सायकोलॉजी एवढी डिस्टर्ब झालेली असते की तिला स्वतःला सुसायडल थॉट्स असतात, कुठेतरी निघून जावं असं तिला वाटते. परत माझ्याकडे मागच्या एक वर्षाआधी एक पेशंट आली होती. तिला एवढं सिव्हिअर पोस्टपार्टम डिप्रेशनमध्ये ती गेली होती की तिने सरळ म्हणजे बाळ असं देऊन दिलं होतं आपल्या सासूजवळ आणि आपल्या पतीजवळ की तुम्ही हे घ्या आणि तुम्ही बघा, मी काही करू शकत नाही, मी याला सांभाळू शकत नाही. डिलेवरीनंतर म्हणजे तिला स्वतःलाच ती फील आली की मी नाही बघितलं याला तर याला काहीतरी होऊन जाईल या बाळाला आणि मी नाही बघू शकत. म्हणून तिने आपल्या सासूबाईजवळ ते बाळ देऊन दिलं, तुम्ही काय करायचं ते याचं करा, मी हे बाळ सांभाळणार नाही, मी सांभाळू शकत नाही. आणि तिला स्वतःला फिलिंग आली का मी आता सुसाईड करते, मला आत्महत्या करायची आहे. तर हे कशामुळे होतं की हे सगळं हार्मोन्सच्या चेंजे चेंजेसमुळे होतं. पण याच्यामध्ये सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट आहे की हा वाढतो केव्हा, जर तुम्हाला हार्मोन तर तुम्हाला सडन ड्रॉपडाऊन होणार आहे, पण सोबत जर तुम्हाला फॅमिलीचा सपोर्ट व्यवस्थित नसेल तुमच्या, पुष्कळ पुष्कळ वेळा ज्या लेडीज सांगतात की आफ्टर डिलिव्हरी बघाल तुम्हाला लक्षात येत असेल की तुमच्या घरची जर एखादी महिला कोणाची डिलिव्हरी जात झाली असेल, आपण तिला एकट्या एका रूममध्ये ठेवून देतो, तिला जेवणासाठी पण आपण इतर सगळ्यांसोबत जेवायला बसवत नाही. हे अनेक ठिकाणी बघायला मिळते. त्याच्यामुळे तिला एकटेपणा येतो, नैराश्य येते, तर हे डिप्रेशन कुठेतरी वाढत वाढत जाते. आणि एक फॅमिलीचा जसा सपोर्ट तिला मिळायला पाहिजे, तिच्या मिस्टरांचा म्हणा, पतीचा असेल, तिच्या परिवारातल्या इतर सदस्याचा असेल, तो सपोर्ट जर तिला सहकार्याबरोबर मिळत नसेल, रात्री जागायचं तर तिला एकटीलाच बाळाला घेऊन जर रात्रभर जागावर राहत असेल, सपोर्ट कोणाचा मिळत नसेल, तर हळूहळू हळूहळू ही समस्या वाढत जाते. तर अशा पेशंटला आपल्याला मोरल सपोर्ट देणं, एक मानसिक आधार देणं खूप गरजेचं असते. आफ्टर डिलेवरी जवळपास तीन चार महिने तरी आपल्याला त्यांची व्यवस्थित काळजी घेणं खूप गरजेचं असते. कारण फक्त फिजिकलच चेंजेस होत नाही बॉडीमध्ये, तर सायकोलॉजिकलसुद्धा चेंजेस आफ्टर डिलेवरी हे होतात. पण शारीरिक बदलामुळे सुद्धा तिला कुठेतरी एक मनामध्ये निगेटिव्हिटी पुष्कळ वेळा आपल्याला बघायला मिळते, एक कॉम्प्लेक्स मनामध्ये तयार होतो त्या महिलेच्या, आणि सोबत जर तिला हे नैराश्य जर आलं तर नक्कीच ही ती डिप्रेशनमध्ये जाऊ शकते. आणि डिप्रेशनमध्ये गेल्यानंतर काही पेशंट स्वतःलाही हार्म पोहोचू शकतात किंवा ते बाळालासुद्धा ते हार्म पोहोचू शकतात, जेव्हा तिथे पोस्टपार्टम सायकोसिससारखा प्रॉब्लेम तयार होईल, म्हणजे थर्ड स्टेज, लास्ट स्टेज, म्हणजे ती स्वतःला किंवा बाळालासुद्धा हार्म पोहोचू शकते. म्हणून अशा केसेसमध्ये जेव्हा आपल्याला सुरुवातीलाच जर असे सिमटम्स काही दिसत असतील तर नक्कीच तिला आपण डॉक्टरकडे सुद्धा नेलं पाहिजे. कारण एक काउन्सिलिंग, एक मानसिक काउन्सिलिंग त्या पेशंटला खूप आवश्यक असते. आणि सोबत तुम्हाला तुमच्या फॅमिलीचा, तुमच्या परिवाराचा, तुमचं जे काही फ्रेंड सर्कल असेल त्यांचा एक मानसिक आधार, एक सपोर्ट, मोरल सपोर्ट त्या पेशंटला देणं खूप अति आवश्यक असते. मग त्या जी पेशंट आली होती तिला जेव्हा ट्रीटमेंट आम्ही सुरू केलं आणि तिला खूप चांगला आराम झाला आणि आता तिचं म्हणजे एकदम छान सुखी परिवार तिचा आहे. बाळाला घेऊन आता काही झालं तरी ती माझ्याकडे येत असते.
तर अशा त्या कंडिशन असते, ते तिला कळत नाही, कारण तिच्यावर ते होत जाते, ते तिला समजत नाही. किंवा काही पेशंट असे येतात की तिला कळते का मी हे वाईट वागत आहे किंवा मी वाईट करत आहे, पण मी काय करू, मला कंट्रोल नाही होत किंवा मी त्याच्यावर काहीच करू शकत नाही, म्हणून मी सुसाईडच करून टाकते, असे थिंकिंग त्यांच्या मनामध्ये तयार होऊन जातात. तर अशा केसेसमध्ये त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. होमिओपॅथीमध्ये खूप चांगल्या मेडिसिन आहे, कारण जसं ब्रेस्ट फिडिंगमध्ये जर तुम्ही असाल तर तुम्ही खूप जास्त अँझोलायटिक्स, अँटीडिप्रेसंट औषधंसुद्धा घेऊ शकत नाही. घेतलं तर तुम्हाला खूप जास्त झोप त्याचं राहतं, सिडेशन्स सिडेटिव्ज वगैरे दिलं तर. मग अशा वेळेस तुम्ही जर होमिओपॅथिक ट्रीटमेंट घेत असाल तर ज्याचा काही दुष्परिणाम नाही आहे आणि तुमच्या सायकोलॉजीचं म्हणजे होमिओपॅथिक औषधी मुळातच तुमच्या व्हायटल फोर्सवर काम करतं. तुमचे मेंटल्स काय आहे त्याच्यानुसार होमिओपॅथीचं मेडिसिन सिलेक्ट करून आम्ही ट्रीटमेंट देत असतो. तो विदाऊट एनी साईड इफेक्ट तुमच्या बॉडीवर होमिओपॅथीचं औषधी हे काम करत असतात. तर पोस्टपार्टम डिप्रेशन, पोस्टपार्टम सायकोसिस किंवा पोस्टपार्टम सिंड्रोम असं कुठलेही सिमटम्स, लक्षणं तुम्हाला असतील तर लवकरात लवकर ट्रीटमेंट सुरू करा. म्हणजे वादविवाद न करता उलट तुम्ही त्या पेशंटला सपोर्ट करणं, मोरल आधार देणं खूप गरजेचं असते. पुष्कळ वेळा पेशंट या प्रॉब्लेम्समुळे घरामध्ये वादविवाद तयार होतात आणि हे वादविवाद विकोपाला जातात. तर हे आम्ही बघितलेलं आहे आमच्या डोळ्यासमोर आणि काही कारण नसते हे, म्हणजे त्या पेशंटला माहीत नसते की मला हे का होत आहे, कशामुळे होत आहे. तर परिवाराने, फॅमिलीतल्या लोकांनीसुद्धा हे समजून घेणं खूप अति आवश्यक असते. म्हणून असं कुठलाही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही नक्की संपर्क करू शकता किंवा तुम्ही होमिओपॅथिक ट्रीटमेंट लवकरात लवकर सुरू करू शकता. Thank you, धन्यवाद.